राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
येथील रहिवासी असून माझं नाव सीताराम काशीनाथ देशमुख, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष. विकास क्रांती सेनेचा मोर्चा हा घारगावपासून बोटा, बेलापूर, ब्राह्मणवाडा आणि कोतूळ, तर हा पाडाळणं, धामणगाव पाट आणि राजूरपर्यंत हा जाणार आहे. हा कशासाठी जाणार आहे तर ह्या परिसरातील 40-50 खेडेगावं ह्या रोड लगत आहे आणि ह्या 40-50 गावं आणि जास्ती आदिवासी संख्या, ह्या गावं आदिवासी संख्येचे जास्त प्रमाणात आहे आणि स्वातंत्र्यानंतर हा पट्टा मागासलेलाच राहिलेला आहे आणि अतिशय सिंगल रस्ता असल्यामुळे अपघाताचे प्रमाण हे जास्त प्रमाणात वाढलेले आहे. इकडं हरिश्चंद्रगड आहे, भंडारदरा आहे, त्याच्या इकडं पर्यटकाचे घाटघरपर्यंत सानंदरी ह्या घाटघरपर्यंत इकडं सगळा हा परिसर आहे आणि ह्या परिसरामध्ये असल्यामुळे आणि हा रस्ता सिंगल असल्यामुळे अतिशय दुरावस्था आहे. त्याचबरोबर हा रस्ता ही विकास क्रांती सेना पायी दिंडी चालून आणि ही मागणी आज करत आहे आणि त्याच्यामध्ये आमचं गाव व आमचा परिसर हा सगळा याच्यामध्ये सहभागी आहे. खऱ्या अर्थानं ज्या वेळेला रेल्वे झाली आणि रेल्वेचा पहिला सर्वे झाला, तो जो पहिला सर्वे होता हा देवठाणवरून अकोले तालुक्यातून आणि तो बोट्याकडे निघणारा सर्वे होता. पण काही लोकप्रतिनिधींनी तो त्यांच्या सुईने तिकडं घेतलेला आहे, ते चुकीचं आहे. जो पहिला सर्वे आहे त्याच सर्वेप्रमाणे ती रेल्वे गेली पाहिजे ही प्रामुख्यानं मागणी आहे आणि म्हणून ती रेल्वेसुद्धा जो पहिला सर्वे त्याच पद्धतीने गेली पाहिजे, ती एक मागणी असणार आहे. हा चार पदरी रस्ता होणं अतिशय गरजेचं आहे, कारण हा 40-50 खेड्याचा हा परिसर आहे. यामध्ये मोठे गावं राजूर, कोतुळ, ब्राह्मणवाडा, बेलापूर ही मोठे गावं आहेत, पण ह्या मोठ्या गावांना खेटून अनेक खेडेपाडी जास्त प्रमाणात आहे आणि म्हणून दळणवळणासाठी तो सुद्धा रस्ता मोठा होणं अतिशय गरजेचं आहे आणि ह्या फार जुन्या लोकांच्या मागण्या आहेत. त्याचबरोबर कोतुळवरून खाली सुगाव फाट्याकडे जाणार आहे, तो सुद्धा चारपदरी रस्ता होणं गरजेचं आहे. कारण इकडून ज्या वेळेला रस्ता चारपदरी होईल त्यावेळेला इकडून नाशिक नजीक येतंय, जवळ येतं आणि इकडच्या लोकांना इकडं पुन्हा सुद्धा हा रस्ता मोठा झाल्यानंतर सोयीस्कर असणार आहे. पावसाळ्यामध्ये ज्या वेळेला पर्यटक येतात त्यावेळेला इतके भयानक पर्यटक असतात, पुण्यापासून पार कोल्हापूरपासून लांबून लांबून पर्यटक इकडे येत असतात आणि ते इकडं वाकी असेल, हरिश्चंद्रगड असेल, भंडारदरा असेल, ह्या परिसरामध्ये सानंदरी असेल, ह्या परिसरामध्ये गाड्या जात असतात आणि म्हणून हे सुद्धा तो रस्तासुद्धा अतिशय तातडीनं होणं गरजेचं आहे. आणि म्हणून ह्या परिसरातील अनेक मागण्या आहेत आणि म्हणून ह्या परिसरातील सगळे कार्यकर्ते या आमच्या याच्यामध्ये सहभागी होणार आहे. आणि ही मागणी अतिशय आमचे हे सगळे ह्या मुळापट्ट्यातील आणि तरुण वर्ग आणि एक मागणी चिल्लेदाराची आहे, ती सुद्धा चिलेवाडी धरणाची सुद्धा धरण झालं पाहिजे, उंची वाढली पाहिजे आणि त्याचं पाणी हे ब्राह्मणवाड्याकडं जर उचललं गेलं तर जो तो पठार भाग आहे तो पठार भाग सुद्धा बागायती होईल आणि थोडंफार सिंचनाचं प्रमाण वाढेल आणि मग शेतकऱ्यांची काही प्रश्न त्याच्यातून सुटतील. ह्या गोष्टी होण्यासाठी हा मुळा विभाग, आमचा ब्राह्मणवाड्याचा पठार भाग आणि घारगावकडीलचा पठार भाग हा सगळा सामूहिक हा प्रयत्न ह्या सर्वांचा असणार आहे. यासाठी सगळ्यांनी याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि हे जर शासनाने याची दखल घेतली गेली नाही तर मोठं तीव्र आंदोलन सुद्धा आम्हाला या गोष्टीसाठी छेडावं लागेल. कारण ज्या वेळेला पहिले सर्वे होतं तुम्ही बदलतात हे चुकीचं आहे. जे पहिले सर्वे झाले त्याच पद्धतीने सगळे कामं झाली पाहिजे अशी आमच्या सगळ्या परिसरातल्या लोकांची मागणी आहे. यासाठी आमचे राजेंद्र देशमुख असतील, आमचे जिल्हा परिषद सदस्य रमेश काका असतील, आमचे माजी सभापती या ठिकाणी उपस्थित आहे गंगाधर शेटे, मार्केट कमिटीचे माजी सभापती, पिंपळगाव खांडचे सरपंच, आमचे ग्रामपंचायत सदस्य शंकर घोलप, हे सगळे आम्ही याच्यामध्ये सहभागी असणार आहे. आणि जे जे या कामांसाठी काय काय लागेल ते सुद्धा आमची सगळी मंडळी तुम्हाला सहकार्य करतील. याच्यामध्ये कुठेही कोणी कमी पडणार नाही. आपण या ठिकाणी आलात, आपण सर्वांनी ही चळवळ हातात घेतली याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.